निबंध लिहायची. एकदा जॉन भेटीवरनं परत आला आणि गुरुजींनी सगळ्या मुलांना सांगितलं तसं जॉनलाही सांगितलं की मी कोण होणार हा निबंध लिहायचा. सगळ्या मुलांनी निबंध दिला. एक मुलगा म्हणला मी डॉक्टर होणार, इंजेक्शन करणार, औषध देणार.
Ambi.
दुसरा म्हणला मी वकील होणार, मी केस घेणार, मी कोर्टात जाऊन लढणार. तिसरा म्हणाला मी इंजिनियर होणार, मी घरं बांधणार, मी रस्ते बांधणार, मी धरणं बांधणार. मग जॉनला विचारलं तू काय होणार? जॉन म्हणला मी वहीत लिहिले सर, बघा काय ते. मग त्या सरांनी वही घेतली आणि सर बघायला लागले आणि सरांनी वही अशी खिडकीतनं बाहेर फेकून दिली. तो म्हणला सर काय झालं? काय नाही, काय लिहिलंयस वहीमध्ये? मी घोडेवाला होणार म्हणून लिहिलंयस. चल म्हणले बाहेर हो अगोदर, वही घेऊन ये जा आणि त्या वहीतला निबंध बदलून टाक. ते पोरग पण गुरुजींच्या पेक्षा भारी होतं, त्यानं दप्तरच खांद्याला लावलं. त्या खिडकीत बाहेर गेलं आणि खिडकीतनं म्हणते गुरुजी मी शाळा सोडीन खरं निबंध बदलणार नाही. आणि ते गेलो, शाळा सोडली त्या दिवशीपासून त्यानं. घरात गेला आणि बाबाला म्हणलं बाबा, त्याचा बाबा काय करायचा, महाराजांच्या घोड्याच्या शाळेमध्ये, त्याला पागा म्हणतात, त्या पागेमध्ये घोड्यांना खरारा करायचा, घोड्यांना वैरण द्यायची, घोड्यांना पाणी द्यायचं, घोड्यांना शिक्षण द्यायचं, प्रशिक्षण. ती घोडी पण सांगेल तसं ऐकतात. तुम्ही घोडा बेरगायला लागलात, एका पायावर नसलेला घोडा असा बघितला का? चार पायावर नसलेला घोडा, त्याला कुणीतरी शिकवलेलं असतं म्हणून तो शिकतो.
गावा.
तसं ते शिक्षण द्यायचे, त्याला ट्रेनिंग म्हणतात.
एका पण असतं बघितले.
आणि तसे ते ट्रेनिंग होते. म्हणला बाबा मी उद्यापासून तुमच्या बरोबर तुमच्या पागेमध्ये कामाला येणार. बाबाला बरं वाटलं. का बरं वाटलं? आणखी एक मत्तीला मुलगा मिळाला ना, शाळा शाळा करत नाही आता तो.
नाही, ते नाही दिलं.
आणि तेव्हापासून तो घोड्यासमोर काम करायला लागला. बरीच वर्ष झाली, दोन चार वर्ष झाली.
कुठल्या सरांचं?
आणि ते गुरुजी आता म्हातारे झाले होते आणि रिटायरमेंटला आले होते.
कायच ऐक.
शेवटचं वर्ष होतं. ते म्हणले आता आपल्या गावामध्ये ज्या चांगल्या चांगल्या ठिकाणं आहेत, चांगल्या चांगल्या संस्था आहेत, त्या मुलांना दाखवूया. मग ते एका दुधाच्या डेअरीमध्ये गेले, दुधाची डेअरी मुलांना दाखवली. एका सोसायटीमध्ये गेले, सोसायटी दाखवली, धान्याचं दुकान दाखवलं. आणि शेवटी एक स्टड फार्म होता, घोड्यांची पागा होती, त्या पागीला भेट द्यायला म्हणून आले. भेट द्यायला आल्याबरोबर बघतो, वा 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 काय घोडी सुंदर सुंदर सुंदर, बिबट्यापेक्षाही उंच. आणि ती माणसं गेल्याबरोबर फुर्र करून अशी आवाज करायची. मुलांना पण गंमत वाटायला लागली. सगळी घोडी बघितल्यानंतर गुरुजी म्हटले आमच्या मुलांना काही प्रश्न आहेत, तुम्ही उत्तर देणार का? म्हणलं हो, चला आमच्या ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये येऊन तो मालक बसला त्यांचा, सगळी मुलं खाली बसलेली होती आणि गुरुजी पण समोर खुर्चीवर बसलेले होते. गुरुजी काय बघत होते ते उत्तर देत असताना त्या समोरच्या भिंतीवर एक फ्रेम लावलेली होती, ती फ्रेम बघत होते. सारखे त्या फ्रेमकडे बघायचे, पण डोळे झालेले आतून चष्मा लावून सुद्धा लांबचं दिसत नाही, मला सुद्धा नाही दिसत ना आता तिकडचे दिसतं. मग कार्यक्रम झाल्यावर त्या गुरुजींनी त्या जॉनला विचारलं, जॉन, त्या समोरच्या भिंतीवर कसली फ्रेम आहे? असं म्हटल्याबरोबर जॉन तडकन उठला खुर्चीतनं, समोर गेला, गुरुजींना नमस्कार केला आणि म्हटला, गुरुजी, हे दुसरा तिसरं काय नाही, या एवढ्या मोठ्या घोड्याच्या शाळेचा मी मालक झालो याचं कारण ती फ्रेम आहे. काय आहे त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये काही नाही. मी तिसरीत असताना तुम्ही हा कसला निबंध लिहिलाय म्हणून फेकून दिलेली वही होती की नाही, त्या वहीला फ्रेम करून मी लावले गुरुजी. बाळांनो, गुरुजींनी शिक्षा जरी दिली ती मुलं घडण्यासाठी असते. आणि ही शिक्षा दिली त्याला काय सांगितलं, निबंध नवीन लिहून आण. ते पोरगं म्हटलं मी नाही निबंध लिहिणार, पण ती जिद्द घेऊन ते घरातनं बाहेर पडलं आणि जगातला एक नंबर जॉन फिलिप नाव त्याचं. आता सुद्धा त्याचा फार्म फार्म जो आहे तो जगात एक नंबरचा फार्म आहे. फक्त तिसरी शाळा शिकलाय, पण घोड्यांना ट्रेनिंग द्यायला नंबर एक, जगात पहिला नंबर आहे. असा जॉन घडतो. तेव्हा आपल्या गुरुजींनी आपल्याला दिलेली शिक्षा सुद्धा जितकी शाबासकीची थाप असते महत्वाची, तितकीच शिक्षा महत्वाची असते. कारण पाणी पाटानं जात असताना जर वाटेमध्ये दगड आडवा आला तर त्या दगडाला बाजू करायला लागतं. एखादी काठी वाकडी असली तर तिला सरळ करायला लागते. विद्यार्थ्यांना आय काय चाललंय तुमचं, नाही तू बोलवलं तरी मी येणार नाही घरला तुमच्या, असं करत असली तर तर ती वळण लावण्यासाठी दिलेली शिक्षा असते असं समजायचं. कधी मनात राग धरायचा.